राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात संबंधित व्यक्तींनी सक्षम प्राधिकारी यांच्याकडे कुणबी जाती संदर्भात सादर केलेल्या निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तऐवज इत्यादी पुराव्यांची वैज्ञानिक व प्रशासकीय तपासणी करावी व तपासणी अंती कुणबी मराठा कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र पात्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी निवृत्त माजी न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. सध्या समितीने बैठका घेऊन अभिलेख तपासणी कामाचा आढावा घेतला आहे. तसेच तपासलेल्या नोंदींबाबत नमुना तयार करून अभिलेखांची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत. सदर तपासणीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये आढळून आलेल्या चोपन्न लाख कुणबी नोंदींसंदर्भात संबंधित पात्र व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र तात्काळ निर्गमित करणे आवश्यक आहे. या संदर्भात सक्षम प्राधिकारी यांनी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग अधिनियम दोन हजार तसेच नियम दोन हजार बारा व त्या अंतर्गत केलेल्या सुधारणांनुसार जात प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही तातडीने करणे याबाबत कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जाती संदर्भात आढळून आलेल्या नोंदींच्या आधारे पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र तात्काळ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यात शिबिराचे आयोजन करून पात्र व्यक्तींना जात कुणबी प्रमाणपत्र तातडीने निर्गमित करण्याची कार्यवाही करावी. तसेच तसेच ज्यांच्या कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा अशा नोंदी आढळून आल्या आहेत त्या संबंधित नागरिकांना निदर्शनास येण्याच्या अनुषंगाने सर्व तलाठी यांच्यामार्फत गावस्तरावरती मोहीम स्वरूपात प्रसिद्ध करण्यात आले आहेत. मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी सिन्नर शहरातील तलाठी कार्यालयासमोर प्रांत अधिकारी हेमांगी पाटील यांच्या उपस्थितीत कुणबी असल्याचा पुरावानुसार कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहे.
कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे जातीचे प्रमाणपत्र निर्गमित करण्यासाठी आपण दस्तऐवज आणि इतर गोष्टींच्या आधारे विविध नोंदी शोधण्याचा प्रयत्न केला. निफाड उपविभागात साधारणतः तेहतीस हजार नोंदी आढळून आल्या, ज्यात सिन्नर तालुक्यामध्ये सोळा हजारच्या आसपास नोंदी आढळून आलेल्या आहेत. या नोंदी नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी सर्व तलाठी यांनी सजेवर डकवलेल्या आहेत.
आढळून आलेल्या नोंदींचा सुरळीतपणे लोकांना विदिन टाईम लिमिट पुरवठा व्हायला पाहिजे प्रमाणपत्राचा, म्हणून आजच्या शिबिराचे आपण आयोजन केलेले होते. आजच्या शिबिरात आपण प्रमाणपत्राचे वितरण केलेच, परंतु आपण विविध नोंदी आपण बघू शकतात की येथे ठेवलेल्या आहेत. ज्या नागरिकांना नोंदी बघायच्या आहेत किंवा त्यांना आढळून आलेल्या नाहीत त्यांनी दिवसभरात कधीही येऊन सिन्नर महसूल मंडळात त्या नोंदींची तपासणी करू शकतात आणि त्या आधारे अर्ज करू शकतात. या अर्जानंतर अशा शिबिराच्या माध्यमातून महसूल प्रशासनामार्फत जात प्रमाणपत्र निर्गमित करण्यात येईल. धन्यवाद. सदर नोंदी ह्या आपण प्रत्येक तलाठ्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सदर नोंदी ह्या प्रत्येक सजेवर तलाठ्यांनी त्यांच्या भिंतीवर डकवलेल्या आहेत किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे एक ड्राफ्ट स्वरूपात ठेवलेले आहेत. संबंधित नागरिक यांनी मंडळ अधिकारी कार्यालय किंवा तलाठी कार्यालयात जाऊन सदर नोंदी बघायच्या आहेत आणि बघितल्यानंतर मग विहित पद्धतीने आमच्याकडे अर्ज करायचा आहे.
आपण कुणबी असल्याच्या पुराव्याच्या आधारे पात्र नागरिकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र प्राप्त करता येणार आहे. त्यासाठी पुढे दिलेल्या व्हिडिओप्रमाणे आपण पूर्वीच्या माहिती कागदपत्रांची पुराव्यानुसार आपली कुणबी असल्याचे नाव शोधू शकता.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अक्षय गायकवाड, सिन्नर.